नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, nurse Sakhi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक जबरदस्त सरकारी भरतीबाबत. राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद पुणे भरती होय. आरोग्य विभागाअंतर्गत ANM आणि GNM या पदासाठी थेट भरती जाहीर झाली आहे. ज्यांना सरकारी नोकरीचं स्वप्न आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. फिक्स पगार, सुरक्षित नोकरी आणि आरोग्य विभागात काम करण्याची मोठी संधी. ही माहिती चुकवू नका, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे पात्रता, पगार किती असणार आहे, जागा किती असणार आहे, अर्ज करण्याची संपूर्ण प्रोसेस. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एक लक्षात घ्या, भरती ही कंत्राटी जरी असली तरी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, कारण अकरा महिने एकोणतीस दिवसाचा तुमचा करार असणार आहे, म्हणजे तुमचा बॉन्ड केला जाईल. त्यानंतर तुम्हाला एका दिवसाचा सेवाखंड देऊन ह्या बॉन्ड रिन्यू केला जातो, म्हणजे तुम्हाला कंटिन्यूशन कंटिन्युशन मिळते. या ठिकाणी तुम्हाला कोणीही काढून टाकल्या जाणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला एक फायदा होतो, अनुभव प्राप्त होतो आणि हा अनुभव तुम्ही परमनंट भरतीसाठी जेव्हा अप्लाय करता त्या ठिकाणी अनुभव नक्की मागता. तुमच्याकडे अनुभव नसेल तर तुम्ही परमनंट भरतीसाठी अप्लाय करू शकणार नाही, कारण आता वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या भरत्या झाल्या आहेत GNM आणि ANM, त्या ठिकाणी तुम्हाला एक्सपिरियन्स मागतात. एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही परमनंट भरतीमध्ये अप्लाय करू शकता, त्या आणि अनुभव नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करण्यास तुम्ही अपात्र असणार आहात. त्यानंतर बघा, आतापर्यंत ज्या एन आर एच एम आणि एन एच एम मध्ये जे कर्मचारी काम करतात, ANM असो, GNM असो, फार्मासिस्ट असो किंवा अदर कॅटेगरीवाले असो, ही सगळी पदे एन यू एच एम आणि एन आर एच एम अंतर्गत ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाली आहे त्या दहा वर्ष पूर्ण झालेल्या लोकांना परमनंट केल्या जात आहे. त्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ही लोक परमनंट झाली आहेत, म्हणजे हे कर्मचारी परमनंट झाले आहेत. क्वचित जिल्हे असे आहेत त्या ठिकाणी परमनंटच्या ऑर्डर अजून निघालेल्या नाही, त्याही निघून जातील मित्रांनो, कारण प्रोसेस त्यासाठी चालू आहे. त्यानंतर बघा, तुमचा या ठिकाणी अनुभव तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे दहा वर्ष जर सरकारी नोकरीचे पूर्ण असतील तर या ठिकाणी तुम्ही परमनंट होणार आहात आणि नवीन भरतीमध्ये तुम्ही परमनंटसाठी जर अप्लाय करत असाल तर त्या ठिकाणी तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणार आहे. आता एकंदरीत तुमच्याकडे तीन फायदे असणार आहेत, त्यासाठी तुम्ही कंत्राटी भरतीसाठी तुम्ही नकार न देता हा फॉर्म मला तरी वाटते भरला पाहिजे. आता वळूया आपल्या GNM आणि ANM च्या पदाकडे पदासाठी. आता या ठिकाणी बघा, GNM ची पदे असणार आहेत एकूण एकशे पंचावन्न. या ठिकाणी कोणत्या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला पोस्टिंग दिल्या जाणार आहे या पोस्टिंगची सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा, GNM या कॅटेगरीसाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात तर वयोमर्यादा असणार आहे ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष आणि इतर कॅटेगरीसाठी असणार आहे अठरा ते त्रेचाळीस वर्ष. तुमच्याकडे जर एन यू एच एम आणि एन आर एच एम अंतर्गत अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाच वर्षाची सूट दिली जाणार आहे, ती पण वयामध्ये. त्यानंतर बघा, या ठिकाणी असणार आहे GNM साठी एज्युकेशन काय लागणार आहे, म्हणजे शैक्षणिक अर्हता काय असणार आहे. तुमचं GNM आणि बीएससी नर्सिंग तुमच्या झालेलं असावं. तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणे खूप महत्वाचं आहे. रजिस्ट्रेशन नसेल तर या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरण्यास अपात्र ठरले जाणार आहात. आता त्यानंतर कॅटेगरी वाईज पदे काय असणार आहे ते बघूया. या ठिकाणी बघा, अजासाठी अकरा पदे असणार आहेत, अजासाठी चौदा पदे, विजासाठी दोन पदे, भाजपासाठी दोन, भजडसाठी एक पद आणि विमासाठी पाच पदे, इतर मागास वर्गासाठी एकवीस पदे, एस सी बी सी साठी सोळा पदे, ई डब्ल्यू एस साठी एकवीस पदे, खुल्यासाठी बासष्ट पदे असे एकूण सगळी एकशे पंचावन्न पदे भरली जाणार आहे. या ठिकाणी तुमची निवड झाली तर तुम्हाला दरमहा वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. आणि ही पोस्टिंग तुमची जिल्हा स्तर असो, रुग्णालय, जिल्हा रुग्णालय असो, आर एच असो, P S C, sub centre या सगळ्या लेवलवर होणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहा. त्यानंतर बघा, ANM ची पदे असणार आहेत. ही ANM ची पदे बावीस असणार आहेत. या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता असणार आहे तुमचं ANM झालेलं असावं. त्यानंतर तुमच्याकडे ANM चे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे रजिस्ट्रेशन असणे खूप महत्वाचं आहे आणि रजिस्ट्रेशन रिन्यू केल्याची पावती तुमच्याकडे असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, आता ही पदे कोणत्या कॅटेगरी वाईज असणार आहेत? तर अजासाठी दोन पदे असणार आहेत, अजासाठी तीन पदे असणार आहेत, विमाप्रसाठी दोन पदे असणार आहेत, इतर मार्ग मागास वर्गासाठी आठ पदे, एस सी बी सी साठी दोन पदे, ओपन साठी पाच पदे अशी एकूण बावीस पदे पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर बघा, या ठिकाणी तुमची निवड झाली, तुम्हाला दरमहा अठरा हजार रुपये एवढं वेतन देणार आहे. आता हे अठरा हजार रुपये वेतन असणारच आहे, सोबत तुम्हाला लसीकरणाचा भत्ता असणार आहे, एनसीडी भत्ता मिळणार आहे आणि मोबाईल रिचार्ज असणार आहे. हे सगळे वेगवेगळे भत्ते मिळून तुमचे या ठिकाणी बावीस हजार तरी पगार होते मित्रांनो. म्हणजे पगार ही तुमची चांगली असणार आहे. शिवाय तुम्हाला अनुभव मिळणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. ANM या कॅटेगरीसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुमची वयोमर्यादा असणार आहे. खुल्या वर्गासाठी म्हणजे ओपनसाठी अडतीस ते अडतीस वयोमर्यादा असणार आहे, अठरा ते अडतीस आणि अदर कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष. तुमच्याकडे एनएचएम आणि एन एच एम अंतर्गत अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाच वर्षाची सूट दिली जाणार आहे. म्हणजे तुमची वयोमर्यादा जर त्रेचाळीस वर्षाच्या वरती जरी गेली तरी तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय दिलेलं आहे सगळ्यात महत्वाचं. आता फॉर्म कोणत्या पद्धतीने भरायचा? फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी डीडी महत्वाचा आहे. तर त्यानंतर बघा, अर्जासोबत अर्जाचं शुल्क रक्कम म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी दीडशे रुपये आणि इतर कॅटेगरीसाठी शंभर रुपयाचा डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे. तो डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे District Integrated Health and Family Welfare Society Pune या नावाने हा डीडी भरायचा आहे. तो डीडी भरल्याच्या नंतर त्या डीडीच्या पाठीमागे तुमचं नाव नोंदवायचं आहे. ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहात त्या पदाचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. तो डीडी अर्जासोबत जोडायचा आहे आणि अर्ज पूर्ण हा तुम्हाला आता या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे बघा, चौथा मजला, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन जिल्हा परिषद पुणे कार्यालय, वेळेमध्ये शासकीय सुट्टी वगळून प्रत्यक्ष स्वीकारली जातील. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून फॉर्म भरायचा आहे. अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म घेतला जाणार नाही. आणि अर्जासाठी हा ऍड्रेस दिलेला आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, चौथा मजला, आरोग्य विभाग, नवीन जिल्हा परिषद इमारत, camp S C S mall समोर, पुणे या ठिकाणी तुम्हाला स्वतः उपस्थित राहून फॉर्म सबमिट करायचा आहे. आता अर्जाचा दिनांक काय असणार आहे? एकवीस दहा दोन हजार पंचवीस पासून तर चार अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. चार अकरा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमच्याकडे मुदत असणार आहे फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर बघा, तुम्ही जर या ठिकाणी निवड यादी जर लागली, निवड यादी तुम्हाला या संकेतस्थळावर प्राप्त होणार आहे. जिल्हा परिषद, आता या ठिकाणी बघा W W dot Pune Z P dot G O V dot in हे संकेतस्थळ दिलेलं आहे. या ठिकाणी तुमची निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. तसेच प्री निवड यादी असते म्हणजेच कॉमन लिस्ट असते ती सुद्धा या ठिकाणी तुमची लागणार आहे. त्यानंतरच तुमची फायनल लिस्ट लागून तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे आणि मुलाखती घेतली जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच तुमची या ठिकाणी निवड कोणत्या पद्धतीने होणार आहे बघा, निवड ही गुणांकन पद्धतीने होणार आहे. गुणांकन पद्धतीने म्हणजे बघा तुम्ही ज्या क्वालिफिकेशन साठी आता ज्या पदासाठी ऍप्लिकेबल आहात म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात त्याचं जे क्वालिफिकेशन आहे त्याच्या अंतिम वर्षाचे जे गुण असणार आहेत म्हणजे शेवटच्या वर्षाचे जे गुण असणार आहेत त्याचं पर्सेंटेज काढून त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास गुण त्या गुणासाठी देणे जाणार आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जर ANM आणि GNM यासाठी तुम्ही फॉर्म भरल्यानंतर त्याच्या अधिकतम तुमच्याकडे एज्युकेशन असेल तर त्या अधिकतम एज्युकेशनसाठी या ठिकाणी वीस गुण दिल्या जाणार आहेत. म्हणजे एकंदरीत तुमचे पन्नास आणि वीस असे सत्तर गुण होणार आहेत. त्यानंतर तुम्ही सदर पदासाठी जर अनुभव तुमच्याकडे असेल त्या ठिकाणी अनुभव बघा प्रत्येक वर्षासाठी सहा गुण असे जास्तीत जास्त तीस गुण दिला जाणार आहेत. त्यानंतर बघा तुमच्या आता या गुणांकानुसार कॉमन लिस्ट लागेल, त्या कॉमन लिस्ट नुसार तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. मुलाखतीसाठी जे हायर पर्सेंटेज ज्यांना येतील त्या पर्सेंटेज नुसार एक लिस्ट लागेल, त्या लिस्ट नुसार तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. त्यानंतर आता मुलाखत कोणत्या सब्जेक्टवर असणार आहे म्हणजे विषय काय असतील मुलाखतीचे, तर सब्जेक्ट नॉलेजेससाठी दहा मार्क्स असतील. त्यानंतर रिसर्च अकॅडमी नॉलेजसाठी दहा मार्क्स, लिडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये चांगली असेल तर तुमच्यासाठी दहा मार्क्स असतील. त्यानंतर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अबिलिटीसाठी दहा मार्क, तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर दहा मार्क्स असणार आहेत. आता एक्सपिरियन्स कसा असणार आहे बघा, गव्हर्नमेंटचा एक्सपिरियन्स असेल तर या ठिकाणी तुम्हाला पर इयर दोन मार्क दिला जातील आणि प्रायव्हेटचा अनुभव असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी प्रत्येक वर्षासाठी एक मार्क्स दिला जातील, असे या ठिकाणी दहा मार्क्स असणार आहेत. या ठिकाणी तुमची पूर्ण जी गुणांकन लिस्ट आहे ती एकत्रित केला जाईल आणि त्यानुसार तुमचे फायनल लिस्ट लावण्यात येणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला दिलेला मी संकेतस्थळ त्या ठिकाणी तुम्ही चेक करायचा आहे. तुमची फायनल लिस्ट लागली की त्या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे. तुम्हाला कोणत्याही पत्र व्यवहाराद्वारे तुम्हाला बोलवण्यात येणार नाहीये, कोणता लेटर तुमच्या घरापर्यंत पोहोचणार नाहीये, म्हणून तुम्ही दक्षता घ्या की तुम्ही संकेतस्थळ वारंवार उघडून बघावं. त्यानंतर बघा तुम्हाला आता फॉर्म सोबत कोणती कागदपत्रे जोडायची आहेत. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, तुम्ही जो फॉर्म भरणार आहात फॉर्म आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देणार आहोत. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम जॉईन करा आणि त्या ठिकाणी आपला पीडीएफ आहे ते पीडीएफ उचला म्हणजे तुम्हाला फॉर्म भेटेल आणि तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आता फॉर्म सोबत तुम्हाला शैक्षणिक अर्हतेची प्रमाणपत्रे व गुणपत्रिका लावायची, म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत आहात त्या पदाची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र लावायचे. त्यानंतर राखीव उमेदवारांनी जातीचं प्रमाणपत्र लावायचं आहे. तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीसाठी तुम्ही फॉर्म भरत आहात किंवा ओबीसी साठी फॉर्म भरत आहात तर तुम्हाला या ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला आवश्यक आहे.
पासपोर्ट आकाराचे फोटो लहान असणार आहे तुमच्याकडे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो अनुभव प्रायव्हेटचा असो किंवा गव्हर्नमेंटचा असो, जो अनुभव तुमच्याकडे आहे तो अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर शासकीय अनुभव असल्यास अनुभवाचा दाखला नक्की नोंदवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर नावात बदल असेल तर गॅजेट किंवा गॅजेट म्हणजेच राजपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. आता या ठिकाणी बघा, खाली आपण हा फॉर्म दिलेला आहे. आता या ठिकाणी बघा, खाली आपण हा फॉर्म दिलेला आहे. हा फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या भरायचा आहे, संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि सगळी कागदपत्रे तुम्ही फॉर्मला लावायची आहेत मित्रांनो. फॉर्मला सगळी कागदपत्रे लावल्यानंतर सगळी कागदपत्रे ही सेल्फ असिस्टेड करायची आहे, तर त्याशिवाय फॉर्म सबमिट करायचा नाही आहे आणि फॉर्मला तुम्ही डीडी अवश्य जोडायचा आहे. डीडी नसेल तर तुमचा हा फॉर्म अपात्र धरला जाणार आहे. आता बघा, एकंदरीत काय असणार आहे, ही जागा जास्त आहे तर त्यामुळे मला तरी वाटते की तुम्ही फॉर्म भरण्यास टाळाटाळ करू नये, फॉर्म भरला भरायलाच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, ही भरती अगदी योग्य संधी आहे ती तुमच्या आरोग्य विभागात करिअर बनवून इच्छिणाऱ्यासाठी. अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख चुकवू नका. व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करणार आहात आणि अशाच सरकारी भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बेस्ट ऑफ लक मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.